ही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावेत का? ओळखलत का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. अवघ्या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले या माणसाशी झाला. आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना ते काय सर्वसामान्य माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बाईंनी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि आपल्या घरातील चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. आणि या सर्वांवर ना एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार होता ज्योतिरावांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले होते आणि तेथील फरन नावाच्या एका ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman first, because if a woman educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. झालं, ते घरी आले आणि आले की माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून म्या तुला शिकवणार. आणि झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार, बे एक बे, बे दुने चार, बेत्रिक सहा, सारं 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 मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि मी काव्य देखील रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगाल ना तर काम तमाम होईल, शेळपटासारखं जगाल ना तर काम तमाम होईल, आणि वाघासारखं जगाल ना तरच नाव होईल, आणि वाघासारखं जगाल ना तरच नाव होईल. पण लोकांचं मात्र, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर शिक्षण घेतलं तर त्यात कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? आणि माझ्या अंग, मी शाळेत जाताना माझ्या अंगावरती शेण फेकलं, मी सहन केलं. माझ्या अंगावरती चिखल फेकला तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच अचानक एक माणूस माझ्यासमोर येतो आणि मला म्हणतो, अगं टावळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? पण त्यालाही माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत ते.
अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आत्ता आलायस थोबाड फोडलंय, आत्ता आलायस थोबाड फोडलंय, पण उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने धरती रंगवेन, तर तुझ्या या रक्ताने धरती रंगवेन, तर या रक्तानं तुझी धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं? अहो, आपला नवरा वारला यात तिची काय दोष असतो? आणि यासाठी आम्ही काम केलं. त्यानंतर विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याला वाढवलं, मोठं केलं, त्याच्या तुरु तुरु पावलांनी अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं, डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ येऊन लोक धडाधड मरत होते. आणि आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटलही उभारायचं आहे. यशवंताला हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलोय समाजासाठी ना, तर यासाठी जर मरण पत्करावं लागलं ना तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो सावित्रीची सावित्री झाले, अहो सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्रीमाई. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सतीवंदा, केशवफन या सर्वांवर आम्ही मात केली. आणि या सर आणि कारण आनंद होता तो आयाबायांनी शिकायचा. म्हणून मी म्हणेल, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले, इतके अनर्थ एका विद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो स्वतः शहाणा होतो, एक मुलगा शिकला ना तो एकटा शहाणा होतो, पण जर का एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराला शहाणा करते, कारण ती संपूर्ण घराला शहाण करते, शहाणा करते. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.